माझी नवरा.
मम्मी.
कळलं का बांगडी घालायचा त्रास कळला का?
मम्मी, याला पोरीसारखी लिपस्टिक लावता येते.
नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी मी एक सिरियस गोष्ट सांगत आहे. सिरियस गोष्ट अशी आहे की आज मी एक खतरनाक असा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओचा मेकअप मला भूमी, तुमची भूमिवहिनी करणार आहे आणि ऋतुवहिनी करणार आहे. तर भूमिवहिनी इकडे तिकडे पळू राहिले आता भूमिवहिनी. आणि मेकअपचं काय करणार आहे तुम्हाला काही सांगणार नाही, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. आणि या साईडला आमची ऋतुवहिनी बसलेली आहे. ऋतुवहिनी, हाय.
हाय गाय.
कशा आहात?
नाही, उभी आहे.
कशा आहात तुम्ही?
मी मस्त आहे. प्रँक शेवटी नाही आला माझा.
प्रँक येणार येणार येणार. अनुभव अचानक फोडतो आम्ही, सारखं सारखं नाही फोडत, आहे का नाही? या साईडला आहे तुमची भूमी वहिनी. भूमी वहिनी बघा अशी गोंडा. आज नारळाची शेंडी इकडून इकडे आलेली आहे. काय वहिनी, फेकून मारली काय? हा.
तिला मला आज मी तुला दान करते.
काय, नारळ शेंडी? तर बघा भूमी, चला लवकर, आता मेकअप चालू करायचा आहे. कधी करणार आहे?
करायचं?
ते नाही, ते आता व्हिडिओमध्ये सांगायचं नाही बाई, आहे का नाही बहिणी? खरं आहे, खरं आहे, खोटं?
खरंय.
हा.
व्हिडिओ मध्ये सांगून कशाला, पुढं पुढं मजा बघा तुम्ही.
बघा. हा का? मी तर बाथरूमची चपला घालून आलो, माहिती आहे का? हा ना, चपला तुम्ही किती भारी चपला घालून आले. इंचे चपलाच नाही घातले. ठीक आहे बाया.
घालायचे टेरेसवरची चप्पल.
हा, ही किचन मधली चप्पल आहे बाई, टेरेसवरती घालून आली.
मी कधीच कुठली चप्पल आहे?
नाही, मस्त वाटतं.
हा, किचन मधली नाही, बंद केली. किचन मध्ये चप्पल बिप्पल नाही घालत.
चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ अशा पूर्णपणे बघत राहा. काय काय सीन होणार आहे, काय काय नाही, तर चला बघत राहा.
बघायचंय तुम्हाला मेकअप? चला आपण दाखवू. बघायचंय? खरंच बघायचंय का? बरं ठीक आहे, दाखवतेच मी. लाजू राहिले. जा तिकडेच असं म्हणा ना एकदा. अगं बाई.
उलटी ओढणी घेतली भाऊजी.
उलटी घेतली हा ना.
हे चालू करतात.
दाखवू का? दाखवू? बर.
दाखवू, बांगडी घालायची पटकन.
अरे देवा, अहो दाखवा ना, तुमचा मुकडा दाखवा.
तो काय गाणं
एक लाजरा साजरा मुकडा.
बांगडी.
मम्मी, इले जोरात गेली बरं का.
बाई, ही बांगडीच जात नव्हती.
हिला पण लई ताकद लावा लागणार आहे बांगडीला. तुम्हाला तर माहिती आहे बांगड्या कशी काय घालता येईल पोरांच्या.
बघा ना व्यास.
मम्मी.
कळलं का बांगडी घालायचा त्रास कळला का?
कळलं का असं? आणि तुम्हाला काय म्हणते, आम्हाला उशीर होतो बांगड्या घालायला यांना उशीर होतो.
या बांगड्या ना, या बांगड्यांना मी आणून ठेवल्या होत्या बरं का.
मित्रांनो, लय अवघड आहे हा, पहिल्यांदा मेकअप येणार, लय अवघड.
तर आता या ठिकाणी फक्त त्याला फक्त दोनच बांगड्या आहे, तर चांगलं नाही वाटत, पण आता काय करणार ते.
बघा तुम्ही मेकअप तर असा जबरदस्त होणार आहे.
काही नाही, एवढ्याच आहे, दोनाच्या घरात मन तुझ्या बापाचं नाही आहे.
अजून नेल पेंट पण लावायची
अहो यांच्या
तर
आम्हाला.
साईजचे कपडेच नाही.
आता बघा, याला आपण अंगुठी घालूया.
अंगुठी.
अंगुठी में नगीना, अंगुठी उंगली में अंगुठी, अंगुठी में नगीना. ओहो, खोचली
हो हो हो.
बसली का अंगठी तरी?
खोचली. कानातले कुठे गेले?
माझ्या गालावर पडते खळी खळी.
ते कान
तर आपण पहिले कानातले घालून घेऊ या ठिकाणी.
हा, जुने कानातले.
या ठिकाणी.
नवीन कानातले नीट ठेवा, जुने कानातले घालायचे.
नवीन कानातले मी घेणार आहे आता, विसरा.
आता संपला विषय तुमचा कानातल्यांचा. ओ
कानाचे चोबे पण चांगले मोठे.
चोबे
ओके.
बघू कानातले.
हे काय, हे बघा, वा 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 वा.
अगं बाई बाई ग, किती गोड ग.
तुम्हाला माहित आहे मम्मी, भूमीच्या सोन्याच्या कानातले पण जातील यांच्या कानात.
हे बघा, हे कानाचे चोबे आहे ना, याला चोबे म्हणतात. हे मोठे असले ना तर किती छान असे कानात बसते
होल कानाचे होल.
बघ मुलीसारखे कानातले बसून राहिले.
बघा. हा ग बाई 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 बाई.
किती गोड ग, किती गोड.
तर आपण पहिली साडी घालून घ्याव्या या ठिकाणी.
चला उठा आता,
तर तुम्ही खुर्ची बाजूला घ्या,
उठा आता, खुर्ची बाजूला घ्या, लाड संपला.
उठा उठा ना.
मला कस तरी वाटू राहिलं माहिती का?
ही परकराने हा ब्लाऊज बसवलाय.
एक व्हिडिओ काढायची, एक व्हिडिओ,
एक व्हिडिओ काढायची त्याला.
ती व्हिडिओ काढायची लय आवड.
साईडला हो पिऊ, थांब ग,
कोणती व्हिडिओ हे लवकर कळनच तुम्हाला.
तुझा झगा ग झगा ग
इकडे धर तुला.
इन्स्टा
वर उडतो.
थांब ना जरा, खोसू दे ना. जागा काय चाललंय तुझं, नीट व्यवस्थित खोसू दे.
देणार आहे का घालून? ही पिवडीचं काय चाललंय मध्ये मध्ये?
तर हे बघा, परकर पण भारी आलेला आहे या ठिकाणी त्याला.
यो तिकडे थांब बरं का.
आणि आपण अशी छान अशी साडी घालू त्याला, त्याला म्हणजे संदीपला. बघू शकताय तुम्ही, घालून पण देत नाही बाबा, त्याच मनमानी करू राहिला.
खुशी देखो. अहो असं नाही करायचंय.
नको, पाच मिऱ्या, पाच मिऱ्या.
पहिल्यांदा साडी घालतोय ना. पाच मिरा नाहीये, आपल्याला असं करायचं आहे. तरी साडीचं खूप खोचू दे आधी, आहे का नाही करू तू?
कसं काय?
मग मी यांना सांगितलं थांबा मी नटवते त्याला.
छायला ढेरी लय झाली आपली, ढेरी कमी करावं लागेल आता.
बस कोण सांगते बघा
बरं झालं लवकर समजलं
तर आता
आता, तुम्हाला सांगते
यांना.
मस्त छान असा पदर लावणार आहे त्याला, आपण पिन करून घेऊ.
बघा.
बया बया बया.
मम्मी कसं करा माहितीये पिन थोडं प्रॉपर पिन नका करू ना.
हा,
हा थोडस मोठी करा असं.
हा
आता आपण साडी घालूया. पहिल्यांदा संदीप साडी घालतो.
हा, रोजच घालतो मी.
याच्या आधी पण त्यांनी साडी घातली होती.
मग अशी म्हणे, संदीप तुला परकर खेळता येत नाही का रे, तुला जमत
बस मम्मी एवढंच
एवढंच
नाही का?
बस झालं.
नाही नाही, छान दिसलं पाहिजे.
किती परिश्रम घेतले तुम्हाला नटवायला.
आयुष्यात
मग परिश्रम म्हणजे काय ग?
चालेल, निकिवानी बॉडी दिसू राहिली माझी.
म्हणजे
या पिवला बाजूला घे करू तू जरा.
गप्प बसा काही नका. ही आमची पिवडी आहे ना, मधी
हे पिऊचं काय चाललंय मध्ये मध्ये?
बर का?
मधी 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 वरती किचन मध्ये गेलो तर जेवण बनवताना मधी.
तर हे बघा, आपण अशा मिऱ्या घालून घेऊया.
संदीप दादा बघ साडी घालतोय.
छान अशा मिऱ्या पडलेल्या आहे, भरपूर मिऱ्या आलेल्या त्याला साडीच्या. त्याला बरोबर साडी मी दिलेली आहे.
मम्मी त्यांना कंबरच नाही.
आमची मम्मी, आमची मम्मी साडी घालायला लय खतरनाक आहे बरं का.
मम्मी त्यांना कंबरच नाही भाऊजी.
कंबर कंबर नका म्हणू बरं का.
असं असतं ते.
तर संदीपचा तुम्ही असा खूप सुंदर असा डॅन्स बघू शकताय.
हे एवढं दाखवून.
थांब ग.
करा हो ढोलकीच्या तालावर आ.
आ!
धरे खोस.
पोटात घ्या, पोटात घ्या, पोटात घ्या.
सरळ सरळ, हा ओके.
अग बया ग,
छान पैकी साडी नेसून झाली या ठिकाणी.
किती गोड गोजिरी ती माझी नवरा.
माझी नवरा.
थांब ना रे जरा.
थांब ना अगं, ढेरीत बी नको दिसायला.
नको, थांब ना जरा.
अगं ढेरी नको दिसायला मम्मी.
तर अशी मोठी पिन घ्यावा लागणार आहे त्याला, मोठी पिन.
हा अजून मोठी करा मम्मी.
बाई काय प्रकार हा, साडी घालायचा प्रकार. आणि पिन बिन एकदम
तर बघू आपण.
बघा मम्मी काय, मम्मी लय भारी साडी घालत्या.
व्यवस्थित लावा बरं का.
तर मग आपण याला या ठिकाणी पिन लावून बघूया. ए थांब ना जरा.
असं ही साडी नीट करा खालून.
हा, थांब ना जरा, करायचं, थांब ना.
थांबा ना.
अहो थांबा, यांचे तर नखरे चालूच झाले, घातली नाही अजून तर.
चला लवकर. परदेश आडीला ढिल्ली बांधली मम्मी, माहिती का मला.
तुम्हीच बांधली. बघू
हे बघ.
बघू दे ना आधी.
ते कसे हलून दाखवत्या.
बायकांसारखं.
बघा कशा आली साडी.
हा हा, भारी आहे मम्मी, भारी आहे.
आई ग,
बरोबर आहे ना?
ओके.
किती गोड ग माझी नवरा.
संदीप असं मागे फिरून दाखव ना कसं दिसतंय.
ला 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 ला.
मला पोट नाही बघायचं काही.
भाऊजी तुमच्या टी शर्ट मध्ये नाही दिसत, तुम्ही साडीत घालत जा, तुम्ही साडीत नाही दिसत कोण तुमचं.
बस ओके, असं फिर ना.
माहिष्मती साम्राज्य.
बघा बघा,
गोड गोजिरी लाज लाजरी, नवरा तू होणार नवरी.
नवरा तू होणार नवरी.
बसा मामला तुम्हाला.
पण जाऊ द्या भाऊजी.
मला एक गोष्टीचं वाईट वाट, हे मम्मी बघ साडी डायरेक्ट वरती मागं पुढे आली.
बघू.
नाही हो मम्मी,
हा ना, मला असं मागं घेतलं नाही झालं.
आता ती अशी खेचल्यावर मागच जाणार.
पिन दे जरा खाली वाक, मी एवढी उंच नाही तुझ्या इतकी.
काय साडी घालतो
हा ना,
पोरगा झाला उंच, आई झाली बुट्टी.
अगं साडी पेटून जाईल माझी.
पहिलीच नाही मम्मी, ऐका ना, पहिलीच नवरी अशी मोठी उंच दिसली.
हा ना, मम्मींनी कित्येक नवऱ्यांना साड्या घातल्या असतील.
मग मी प्रत्येक नवरीला नटवायला.
हळूहळू खांदा जायचा, खांदा पॅच होईल.
फक्त माझ्या टायमालाच मम्मी लय गडबडीत होत्या, त्यामुळं मला नटवायला नव्हत्या, पण आल्या होत्या हातभार लावायला.
किती भीती वाटते ना.
अगं बाई काय झालं काय माहिती, ओ लय जवळ गेलं, सॉरी. हा हा चालू आहे.
हा ना, पण चालू आहे का व्हिडिओ?
मग
नक्की ना?
बघू एक पिन दे ऋतू.
मी काय येडी बिडी दिसते काय तुम्हाला?
गुगावाली धाता
आणि तुम्हाला सांगते,
थांबा ना.
गुगावाली धाता. हळू मग पिन घुसू ना मम्मी, वहिनी भरोसा नाही मला.
बारीक पिन लागत होती, मोठी नाही.
उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी. तर असा आमचा मेकअप चालू आहे. आता मी तुम्हाला आहे ना पूर्ण मेकअप झाल्यावर दाखवते. एवढं बघण्यात काही मजा नाहीये. बघूया पूर्ण मेकअप झाला. बाई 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 बाई,
सासर लाडी नवरा निघाला भावाकडे गाडी
डोळे उघडा डोळे, किती भारी काजळ दिस.
नेसली संदीपनी साडी बाई बाई.
मायरी.
गोऱ्या गोऱ्या.
हे बघा कसं काजळ लावलंय आता त्याला.
गालावरी काजळ तर बघा किती छान दिसते काजळ लावून. आमची ननंद चालली जशी सासरला, माहेरला सॉरी.
बघ आता नाही लग्न करणार माझ्यासोबत. हा ना.
किती गोड दिसत तुम्हाला तर.
कशी म्हणती, किती छान दिसताय तुम्ही.
बाया ग नवरी नटली.
कमेंट खरं कमेंट मध्ये सांगा, नक्की सांगा बरं का, संदीप भारी दिसतो का या दोघी वहिनी, हे नक्की सांगा.
संदीप भारी दिसतो.
No doubt.
Sandeep छान दिसतो.
बरं तरी म्हणले दाढी काढून या, म्हणजे दाढी या दोघी जावा जावा म्हणे दाढी दाढी काढून या भाऊजी, दाढी काढून या.
अहो दाढी काढल्यावर एकदम मुलगी दिसते.
भाऊजी, तुम्हाला कोणती आवडेल नथ? मला तर वाटतं ही छान दिसते तुम्हाला.
मोठीवाली द्या, मोठीवाली. त्यांचं नाक कसं भजावानी आहे, मोठी द्या.
हो, भुजवानी म्हणती.
थांब.
ही घाल, ही नाक टोचायचं का भाऊजी तुमचं?
सांगा टोचायचं का? लगेच टोचून आणतो.
नथ घातली का बाई?
नाकात नथ ग बाई
लिपस्टिक कुठे? लिपस्टिक
ही काय इथं दोन?
शोभून दिसते.
ही लावायची का?
मग कोणती लावायची?
लावूया तीच.
हीच ना?
अशी होट नका करू,
अशी वाट नाही करायची,
मग कशी करताय
नॉर्मल ठेवा.
असे?
अशी लावून मेकअप खराब करून टाकेन मी.
अशी नाही, पाऊट द्या
असं
कसं पाऊट?
असं.
छी,
मग कसं?
लय घाण पाऊस देऊ
नीट असं
मग
राहिले ते.
असं
पाऊट असंच असतं ना.
असं नाही, असं.
आ,
हे बघा, असं नॉर्मल ठेवा.
थांब ना संदीप, खराब आहे. वा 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 वा.
मम्मी, तुम्ही लहानपणी यांना पोरीसारखं नटवायच्या का हो?
मग
म्हणूनच अजून शोभा नाही गेली त्यांची.
हा ना, ते खोटं बोलते माहिती का मम्मी.
नाही हो, मी खोटं नाही बोलत.
हा ना, मला आठवतच नाही कधी.
मला ही लिपस्टिक आवडलीच नाही.
असं करा.
हा
कर कर तसंच कर,
ही साबण के काटे की तू असा घास वटा घास.
या.
तसंच कर, तसंच कर.
अहो मम्मी, याला पोरीसारखी लिपस्टिक लावता येते बघा बघा.
आई ग, किती
आई ग.
बघ बा,
गोड.
बा.
बस बस बस, पांगवली.
गोऱ्या गोऱ्या बाळाने डायरेक्ट वटाच्या बाहेर काढली.
बघून का
आता आता द्या पाऊट.
गोऱ्या गोऱ्या गालामधी हसली लाल लालीची.
चढ. या तर काही चांगलं गाणंच नाही बोललं, हे चुकीचे गाणे बोलते.
पोरी नवरी आली.
गुलाबी बोट आणि साडी हिरवी.
सजल्या मैत्रिणी.
जमल्या अंगणी.
हिचं नाक पाहिलं का मम्मी? डायरेक्ट सोयाबीन चिल्ली गेली असती.
बघ बघ, लागली का ती बरोबर?
राहू द्या. हा बा, लागली लागली.
आता नको खराब करू.
पाऊट देऊ का?
हा, द्या बरं.
अजून काय राहिलं त्याला घालायचं?
असं पाऊट नाही देत.
तेच मी शोधते काय लागा.
याला पाऊट नाही म्हणती, होटा पारगाड्यात घातली.
असं नाही हो.
कुंकू लावायचं का मोठा?
हा.
कसा?
आगावर पडते अगं, मोठे डोके केस, डोक्याचे केस नाही मोठे.
आता परत तुम्ही बघा.
तर मित्रांनो, आपल्या साडीचा व्हिडिओ हा पूर्णपणे असा अर्धाच राहिला. मी इंस्टाग्रामची पण व्हिडिओ काढली नाही आणि यूट्यूबला पण आपल्याला व्हिडिओ काढायला नीट काहीच जमलेली नाही आहे. तर का नाही जमलेली मित्रांनो? डायरेक्ट लाईट गेली होती त्या ठिकाणी आणि लाईट डायरेक्ट सकाळीच आली, त्याच्यामुळं हा व्हिडिओ काय आपल्याला जास्त जमला नाही. आणि माझी पण खूप इच्छा होती की हा व्हिडिओ मला एकदम भारी काढायचा, एकदम भारी काढायचा, एकदम भारी काढायचा आहे. वरती आल्यानंतर डायरेक्ट लाईट गेली. मला पण आता पूर्णपणे मी तुटून गेलो होतो की नाही, पुढच्या वेळेस आपण घालू, परत व्हिडिओ काढू. आणि पहिल्यांदा साडी घातली होती त्यात पण असं झालं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ संदीप दादा असाच घेऊन ये करून सांगा. ओके, चला बाय.